नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खांबेटे वाचनालयाचे शिशुबाल वाचकांनी वाचन संकल्प महाराष्ट्राच्या शेवटच्या सत्रातील कार्यक्रमाची केली सुरुवात. केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयाचा व महाराष्ट्र शासन तंत्र शिक्षण आणि ग्रंथालय विभागाच्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत म्हसळा प्रभुराम मंदिर अंगणवाडी आणि रायगड जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर एकच्या शिशुबालवाचकांनी श्री रामलल्ला प्रतिमा आणि श्री ज्ञानेश्वरी श्री भगवद्गीतेच्या ग्रंथाचे पूजन करून गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा श्लोक म्हणून ग्रंथ पुस्तके हेच आपले गुरु आहेत याची जाणीव करून विद्यार्थ्यांनी प्रतिमा आणि ग्रंथांची पालखी श्री धावीरदेव, श्री गणपती मंदिर, श्री राम मंदिर, श्री राधाकृष्ण मंदिर, श्री हनुमान मंदिर मार्गाने पोलीस स्टेशनमध्ये नेली. यावेळी police sub inspector Sunil Rohinkar, Khambete सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष संजय खांबेटे, संचालक सुनील उमरोटकर, ज्येष्ठ वाचक सौ उमा जोशी, सौ वैभवी जोशी, धनश्री पाठक, सुरेश पालोदे, पोलीस नाईक विघ्ने, पोलीस शिपाई संतोष चव्हाण, पोलीस हवालदार रामचंद्र बांगर, बाबासाहेब बोंगाणे, शौकत मुल्ला, कन्याशाळेचे सहशिक्षक श्रीधर उमदी, मिलिंद मुंडे, राम मंदिर अंगणवाडी कर्मचारी निधी दर्गे, समिधा वेदक, ग्रंथपाल उदय करडे, सायली चोगले, प्राची मेंदडकर उपस्थित होते. पालखी समवेत निहार चराटे, अलोक मौर्या, हर्ष ओसवाल, अलंकार सावतकर, स्वरूप बनकर, तेज गुरव हे विद्यार्थी तर गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू हा श्लोक आदिश्री गव्हाणे, माहिका कांबळे, रुद्वी निजामपूरकर, स्वराज मोहिते या आणि अन्य शिशूंनी उत्कृष्ट रीतीने गायला. यावेळी ग्रंथालयातर्फे उमा जोशी यांना ब्रह्मज्ञान हा अंक तर पोलीस स्टेशनला पर्यावरण संस्कृती जडणघडण मार्मिक श्री गजानन आशिष विपुल श्री प्रसाद तारांगण वार्तापत्र ग्रहांकित माहेर चंपक सकाळ गृहशोभिका इत्यादी वा वाचनीय साहित्य दिले आणि पालखीची सांगता झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ.
काम बघितलेलं एकदम चांगलं आहे आणि त्यामुळे ग्रंथ दिंडीचं उद्घाटन आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम केलेला आहे.
कोण बोलणार आहे? कोणी बोलताय?
माननीय व्यासपीठ आणि उपस्थित, गेली पस्तीस वर्ष मी या वाचनालयाची वाचक आहे. पहिले वाचनालय इथं जवळ होतं, मुलांना माहिती नसेल कदाचित, पण ह्या इथे समोरच वाचनालय होतं. तेव्हापासून खूप वाचन आम्ही केलेलं आहे. आमच्या घरात प्रत्येकाला वाचनाची खूप आवड आहे. तशीच मुलांनी पण आवड आपली जोपासावी. आता वाचनालय खूप लांब आहे, पण ते तुम्हाला हवे असतील ते पुस्तकं शाळेत सुद्धा उपलब्ध करून देऊ शकतात. तेवढं वाचनालयाचं आपलं आहे. हे सोय पण करतात. मुलांना वाचनाची प्रेरणा मिळावी म्हणूनच ही ग्रंथदिंडी आहे. शासनाचा उपक्रम व्यवस्थित राबवला आहे आपल्या वाचनालयाने. त्यासाठी त्यांना असाच पुढे पुढे हे कार्यक्रम चालू राहावे, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नाही काय तुमची संकल्पना आहे, त्यातला प्रत्येक भाग पुढे उपक्रम राबवतील असं त्यांनी कौतुकाने सांगितलं. रोहिणकर साहेब, आपला स्टाफ सगळ्यात छान आहे. आम्ही अनेक असं वेळेला त्या स्टाफकडे येतो, कल्पना देतो, उपक्रम राबवतो. तर भविष्यात हा वाचन संकल्प हा सगळ्या आपल्याचा आहे म्हणून महाराष्ट्र शासनाचा आहे. उलट आहे, महाराष्ट्र शासनाचा आहे म्हणून आपण राबवायचा आहे असं नाही. आपला आहे, आपल्याला गरज आहे. या छोट्या छोट्या बाल बालकांची पण आपल्याला गरज आहे, म्हणून आपण हा उपक्रम पुढे पुढे राबवा.
तर त्यामध्ये बघा आपलं भगवद्गीता, श्रीमद भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, रामलल्लाचे वगैरे फोटो वगैरे एकदम चांगला व्यवस्थित केलेलं आहे. तर वाचन करत जा मुलांनो, वाचनाने बुद्धी वाढते. आता तुमच्या हातात, प्रत्येकाच्या हातात संत नामदेव, संत तुकाराम महाराजांचे फोटो आहे, त्यांचं वाचन करा, त्यांचा इतिहास काय आहे ते वाचन करा, त्यातून आपल्याला भरपूर ज्ञान भेटतं. आणि तेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात पॉलिटिक्समध्ये, राजकारणात.